Smart Ahmednagar News.
Kedgaon Bhushannagar येथे संत रविदास महाराजचे सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. अहमदनगर प्रतिनिधी. संत गुरु रविदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसव्या जयंतीनिमित्त अहमदनगर व आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून अहमदनगर केडगाव भूषणनगर येथे सामाजिक सभागृह उभारण्यात येत असलेल्या संत रविदास महाराज विकास केंद्राचे भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. तसेच संत रविदास महाराज यांच्या सामाजिक सभागृहामध्ये समाजासाठी परीक्षा केंद्र, विविध सांस्कृतिक कार्यक्रमासाठी या जागा उपलब्ध होणार आहे. तिला अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा निलेश बांगर करत आहे. त्यांच्या पाठपुराव्यामुळे व आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आज यश आलं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार संग्राम जगताप, निलेश बांगरे, विजय घासे, अशोक कानडे, शिवाजीराव साळवे, नगरसेवक संपत बारसकर, माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर, प्रताप काळे, माणिकराव विधाते, sir Gajubhai Bhandwalkar, Datta Khaire, Kamble sir, Dinesh Deore, sir Harishchandra Akhade, Ashok Gheware, Kailas Gheware, Subhash Bagade, Jagdish Gheware, Kanhaiyalal Pardeshi, Yogesh Dongre, Manik Lavhale, Santosh Shelke, Ajay Shelke, Vaibhav Ghase, Vishal Dongre, Surajmal Dongre, Champalal Dhanawate, Jayraj Shelke, Mayur Bangre व सर्व समाजबंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजाचा हा प्रकल्प अनेक दिवसापासून प्रलंबित होता, त्याला मूर्त स्वरूप येत आहे. एक एकर जागेवर संत रविदास महाराज सामाजिक सभागृह उभे राहत असून त्याला दीड कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पन्नास लाख रुपयाचा निधी आमदार जगताप यांनी उपलब्ध करून दिला आहे. या आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून समाजातील युवक युवतींना दिशा देण्याचे काम केले जाणार आहे. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र, अभ्यासिका, संत रविदास महाराजांचे साहित्य व वाचनालयाचा समावेश आहे.
रविदास महाराज जयंती समारोह आणि संत रविदास महाराज सामाजिक सभागृह या नूतन वास्तूच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे बांधव, सर्व पत्रकार बांधव, सर्व माता भगिनी, आताच कानडे साहेबांनी आपल्याला मनोगत व्यक्त केले, निलेशजींनी देखील मनोगत व्यक्त केलेलं आहे. सकाळीच खरं तर सकाळपासून वेगवेगळ्या भागांमध्ये आज संत रविदास महाराज यांची जयंती आम्ही बऱ्याच ठिकाणी साजरी केली आणि ते येण्याच्या अगोदर देखील मयूरजी बांगरे यांनी देखील एक मोठं शिबिर स्टेशन परिसरामध्ये, स्टेशन उपनगरामध्ये घेतलेलं होतं. त्याचं देखील उद्घाटन आम्ही केलं. आणि थोडं निलेशजी आम्हाला यायला उशीर असं झाला. इकडे पलीकडच्या भागामध्ये बिबट्याचं आगमन झालं आणि त्याला पकडण्याकरता पोलीस यंत्रणा असेल किंवा फॉरेस्ट यंत्रणा असेल ती काम करत होती. तिथं तिथे आम्ही जवळपास बऱ्याच वेळापासून आम्ही तिथं होतो. तिथून इथं आम्ही कार्यक्रमाला आपल्याकडे आलो आणि कार्यक्रमाला येत असताना आपल्या सर्वांना पूर्वनियोजित कार्यक्रम होता.
खऱ्या अर्थाने आज आपण या ठिकाणी संत रविदासांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या शहराचं भूषण असणारे आणि ज्यांनी या शहराच्या विकासामध्ये खऱ्या खऱ्या अर्थाने आगळं वेगळं असं काम करून दाखवलं, असे या कार्यक्रमाचे ज्यांच्या शुभ
बांधव यांना संत रविदास जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज या जयंती प्रसंगी जो सामाजिक भवनाचं एक उद्घाटन होतंय याची सर्व पार्श्वभूमी निलेश भाऊ आणि आदरणीय अशोकराव कानडे साहेब यांनी आपल्याला सांगितली आहे. यासाठी सगळ्यांनी परत एकदा संग्राम भैयासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. दुसरं असं की हा कार्यक्रम जवळजवळ पाचशे ते सातशे लोकांचा.
Smart Ahmednagar News.